नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार देवयानीताई फरांदे या तिसऱ्यांदा आमदारपदी विजयी झाल्याबद्दल मध्य विधानसभेत ठिकठिकाणी त्यांच्या विजयाचा जल्लोष ढोल फटाके व डीजेंच्या गाण्यावर नाचून आनंद साजरा करण्यात आला. गंगापूर रोड विद्या विकास सर्कल येथे देवयानी फरांदे यांच्या विजयाचा भव्य असा बॅनर लावून आनंद साजरा करण्यात आला. शिवशाही युवक मित्र मंडळातर्फे विजयाचा गुलाल उधळून शिवशाही युवक मित्र मंडळाच्या वतीने नाचून देवयानीताई तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है व विजयाचा घोषणा देऊन आनंद साजरा करण्यात आला. यावेळी अंबादास अण्णा जाधव, युवा सेना जिल्हा प्रमुख कि किरण भाऊ फडोळ, विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख दीपक अण्णा पालवे, ऋषीभाऊ हिंगमिरे, विशाल आप्पा गवळी, युवराज मोरे, रुपेश पाटील, पुंजाजी ढोले, सचिन शिंदे, वैभव सावकार, सुरेश अण्णा पालवे, प्रफुल्ल आपटे, राकेश पाटील यांच्यासह शिवशाही युवक मित्र मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी या जल्लोषात सहभागी होते.
या निवडून आल्या त्याच्याबद्दल आहे ना सर्वांना चालू आहे सगळीकडे. गंगापूर अंबादास अण्णा यांच्या अ, नेतृत्वाखाली या सगळ्या गोष्टी शिवशाही युवक मित्र मंडळातर्फे आणि अंबादास अण्णा शहरा जिल्हा प्रमुख यांच्यातर्फे देवानी खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम, जय श्रीराम. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवयानीताई तुम आगे बढ़ो. जय श्रीराम.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.